शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील मिरजगाव या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण जाणून असाल की पूर परिस्थिती सध्या या भागामध्ये सगळ्यात जास्त आहे. म्हणजे कर्जत, जामखेड, मिरजगाव, अहिल्यानगर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आजही परिस्थिती अशी आहे की खाली जमिनीत पाय फसतात आणि या अशा क्षेत्रामध्ये, ओल्या क्षेत्रामध्ये आज तुम्ही पाहताय की ही जी मका आहे ही पूर्णपणे उभी आहे. शिवाय कणीस एकदम मोठा आहे, साधारण 20 लाईनिंग या कणसाला आहेत आणि साधारण 40 दाणे जे आहेत तर हे एका लाईनीमध्ये, साधारण 800 दाणे एका कणसामध्ये आहेत. मग ही मका आहे तरी कोणती? तर मित्रांनो, ही मका आहे श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीची bioseed 9792 ही व्हरायटी. या व्हरायटीचे वैशिष्ट्य म्हणजे आज तुम्ही पाहू शकता की एवढं ओलं असताना सुद्धा मका आहे तशीच उभी आहे, अजिबात एकही ताट कुठं पडलेलं नाही आहे. कारण याच्यामध्ये जो मुळाचा जो जारवा असतो हा जमिनीमध्ये पूर्णपणे घट्ट पकडलेल्या जमिनीला असतं, त्यामुळं कोणत्याही वातावरणामध्ये म्हणजे वारं असेल किंवा वादळ असेल तर या परिस्थितीमध्ये ही मका पडत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जर कणीस पाहिले तर कणीस हे पूर्णपणे टॉप टू बॉटम भरलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे दाणे भरलेले आहेत आणि सगळे दाणे एकाच साईजचे आहेत. यामुळे काय होतं की साईजमध्ये व्हेरिएशन येत नाही. दुसरी गोष्ट, दाण्यांचा कलर जर तुम्ही पाहिला तर कोणत्याही कणसाचा दाण्याचा कलर एकच आहे, तो म्हणजे नारंगी भगवा. यामुळे काय होतं तर मार्केटमध्ये अशा मकाला मागणी जास्त असते. टपोरा दाणा, एक चांगला कलर, ह्या अशी जर वैशिष्ट्याची मका असेल तर मार्केटमध्ये साधारण टॉपचा रेट अशा वाणांना मिळतो. त्यासोबतच या मकाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला शेतकरी मित्रांना दुग्ध व्यवसायासाठी मुरघास हा कंपल्सरी लागतो आणि तो प्रत्येक शेतकरी वापरतो. परंतु हा वाण असा आहे की मुरघास तर होणारच होणार, परंतु दाण्याचं उत्पादन होणार. साधारण 40 क्विंटलपासून 55 क्विंटलपर्यंत प्रति एकर या मकाचं उत्पादन आहे. विशिष्ट भागामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये याचं उत्पादन बदलू शकतं, परंतु उत्पादन सगळ्यात जास्त देणारी व्हरायटी, त्यासोबतच हिरवा चारा आणि कणिसाचे दाणे असं दोन्हीही उत्पादन देणारी एकमेव व्हरायटी म्हणजे श्रीराम सीडची 9792 ही व्हरायटी. तर निश्चित तुम्ही सुद्धा रब्बी आणि खरीप या दोन्ही हंगामामध्ये या मकाची लागवड करू शकता आणि अधिक उत्पादन आपलं वाढवू शकता. तसेच उन्हाळ्यामध्ये शक्यतो या वाणाची लागवड जी आहे ही टाळावी, जेणेकरून कणसाचं उत्पन्न तुम्हाला कमी होणार नाही. जर तुम्हाला मुरघास म्हणून जर करायचे असेल तर नक्कीच या व्हरायटीचं सिलेक्शन तुम्ही करू शकता. आणि आज तुम्ही पाहू शकता की साधारण 8, 8.5, 9 फुटापर्यंत ही मका वाढलेली आहे. ताटही अगदी आहे तसंच आहे. पूर्ण पावसामध्ये हे क्षेत्र जवळजवळ 15 दिवस होतं आणि अजूनही ओलावा आहे, तरीसुद्धा तग धरून आहे आणि आहे तसंच आहे. म्हणजे याच्यावर लष्करी अळीचा प्रादुर्भावसुद्धा झालेला नाही आहे आणि प्लॉट जो आहे पूर्णपणे अजूनही हिरवा आहे आणि प्लॉट आता हार्वेस्टिंगला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या शेतीमध्ये बायोसीडचं 9792 वाण लावलेले आहे. हे बुडापासून शेंड्यापर्यंत दाणे येतात, भरघोस उत्पन्न होतं आहे. मी ह्याच्या अगोदर 3-4 व्हरायटी लावल्या, पण त्यात काय भरघोस उत्पन्न मिळालं नाही. तर हे वाण एक नंबर आहे. हे तोडणीला आल्यानंतर बी आपल्याला मुरघास करता येतो. तर एवढी विनंती की सगळ्या शेतकऱ्यांनी हे वाण पुढल्या वर्षी पुढल्या हंगामात लावावं आणि भरघोस उत्पन्न घ्यावं. आणि हे जर दाणे बी टपोर आहेत, भरपूर फायदा आहे याचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव रवींद्र बापू चिखले, राहणार मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील मी रहिवासी असून माझ्या शेतामध्ये मी 1 एकर बायोसीड 9792ची व्हरायटी लावली आहे. व्हरायटी म्हणजे मकाचे कणीस एकदम बुडापासून तर शेंड्यापर्यंत एकदम मस्त आणि दाणा पण एकदम भारी, भरघोस उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, माझं हे सांगणं आहे तुम्हाला की हे व्हरायटी तुम्ही पण तुमच्या शेतात लावून बघा एक वेळेस, खूप उत्पन्न वाढतं व ॲव्हरेजला बी एकरी 40 ते 45 क्विंटल ॲव्हरेज निघतं. पाऊस आला तरी पावसाळ्यात जरी रानात जर गुडघे इतकं पाणी जरी असले तरी मका पाण्यात सुद्धा पडत नाही. वारं येऊ काही येऊ, पण मका पडत नाही. मकाचं उत्पन्न पण एकदम मस्त आहे आणि वर शेवटी शेवटपर्यंत हे मकाचं उत्पन्न ओलावा राहतो मकाला व कणसं खुडूनसुद्धा तुम्ही याचा मुरघास करू शकतात. एवढं बोलून मी थांबतो.
नमस्कार, माझे नाव संतोष आजीनाथ कोल्हे, राहणार हा मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी मका बघण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर मका इथं एकदम हा चांगली मका आहे. हा शेंड्यापासून ते लाल लाल कलरची मका आहे. मका एकदम फुल भरलेली आहे. तर हा शेतकरी बंधूंनी हेच वाणाचा उपयोग करावा. मका हा चाऱ्यासाठी पण हा चांगली आहे. एकदम हिरवीगार मका आहे. हा बोध भरण्यासाठी चांगली आहे. तर आम्ही या ठिकाणी कणसाच्या लाईनी मोजल्या तर 18 ते 20 लाईनी आहेत.